श्री स्वामी समर्थ. गणेशोत्सव, गौरी गणपतीचा सण हा सगळ्यांचाच उत्सुकतेचा, आवडीचा सण आहे. लहानपणापासूनच आम्हीसुद्धा गौरी गणपतीची आतुरतेने वाट बघायचो. कोल्हापूर, सांगली भागामध्ये तर नागपंचमीच्या सणापासूनच लहान मुलींपासून ते मोठ्या महिलांपर्यंत गौरीचा झिम्मा, फुगडी आणि इतर खेळ खेळण्यास सुरुवात व्हायची. गौरीच्या गाण्यांचा फेर धरायला चालू व्हायचा. नागपंचमीचा एक दिवस झाल्यानंतर हा उत्साह मावळायचा, पण जसजसा गणपतीजवळ यायचा तसतसे सगळे गोळा व्हायचे. मग एकदा का गणपती आले की पाच सात दिवस रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत धमाल करायची. आता सगळ्याच जणी लग्न करून कुठे कुठे गेल्या, आधीसारखं एकत्र जमायला होत नाही. पण सण आला की मनात अजूनही ती गाणी फेर धरतात. नव्या पिढीला ही गाणी माहीत असावीत, तसेच लोप पावत चाललेल्या या गाण्यांचा ठेवा या व्हिडिओच्या माध्यमातून येथे देत आहे. तुम्हालाही जर गाणी आठवत असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. मला जशी गाणी आठवतील तशी मी इथे देत आहे. जर काही चूक झाल्यास कमेंटमध्ये दुरुस्त करून सांगा. तसेच यातील बरेच शब्द हे ग्रामीण भाषेत आहेत, त्यामुळे समजून घ्या. तर गौरी ही पार्वतीचे प्रतीक म्हणून पूजली जाते. गौराईच्या रूपात साक्षात पार्वती माताच आपल्या घरी येते. पार्वती माता प्रत्येक सासूरवाशीण, माहीरवाशीण स्त्रीचे प्रतिनिधित्व करते. ती माहेरी येते, मैत्रिणींच्या मेळ्यात गाणी गाते, गाणी म्हणते, झिम्मा फुगडीचे फेर धरते आणि माहेरपणाचा मानपान घेऊन, प्रेम उराशी घेऊन ती पुन्हा सासरी परत असते. तर असा हा गौरी गणपतीचा सण सासूरवाशींसाठी खूपच महत्त्वाचा ठरतो. आणि या गाण्यांमधून गौराई प्रत्येक सासूरवाशीण महिलेचे प्रतिनिधित्वच करत असते. चला तर पाहूया गौरी गणपतीची माहीत असलेली आणि नसलेली जुनी गाणी. झिम्मा खेळू झिम्मा, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, गणपतीच्या या मंदिरात ग मंदिरात, असा गणपती नखरेदार ग नखरेदार, त्याच्या रथाला चक्रे चार ग चक्रे चार, चारी चक्रांना ऐंशी मोती ग ऐंशी मोती, ऐंशी मोत्यांना ऐंशी नाक ग ऐंशी नाक, पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक, पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक, झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, शंकराच्या या मंदिरात ग मंदिरात, असा शंकर असा शंकर नखरेदार ग नखरेदार, त्याच्या रथाला चक्रे चार ग चक्रे चार, चारी चक्रांना ऐंशी मोती ग ऐंशी मोती, ऐंशी मोत्यांना ऐंशी नाक ग ऐंशी नाक, पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक, पोरी झिम्म्याला खाली वाक ग खाली वाक. तर अशा प्रकारे ह्या गाण्यामध्ये देवांची नावं, मंदिरं बदलून तुम्ही हा झिम्मा पुढे खूप मोठा बनवू शकता. तर दुसरं गाणं आहे ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली, शंकराची वाट गिरजा पाहू का लागली, सोड शंकर सोड शंकर आमचा पालवा, आम्हाला जाऊ दे माहेरी, गौराई माहेराला जाती गौराई माहेराला जाती, काय काय लेणं लेऊन येती काय काय लेणं लेऊन येती, आणि जोडव्याचं जोड माझं माहेर दुबळ, आणि जोडव्याचं जोड माझं माहेर दुबळ, ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली, शंकराची वाट गिरजा पाहू का लागली, सोड शंकर सोड शंकर आमचा पालवा, आम्हाला जाऊ दे माहेरी, गौराई माहेराला जाती गौराई माहेराला जाती, काय काय लेणं लेऊन येती काय काय लेणं लेऊन येती, आणीन पैंजनाचं जोड माझं माहेर दुबळ, आणीन पैंजनाचं जोड माझं माहेर दुबळ. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या लेण्यांची नावं घेऊन हे गाणंसुद्धा तुम्ही वाढवू शकता. पुढचं गाणं आहे पांढरी गजाई. पांढरी गजाई कातरी गपान, पांढरी गजाई कातरी गपान, गौराई नेसलिया पिवळी पितांबर, गौराई नेसलिया पिवळं पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं लेणं आम्हा शंकरानं दिलं, कुंकवाचं लेणं आम्हा शंकरानं दिलं, पांढरी गजाई कातरी गपान, पांढरी गजाई कातरी गपान, गौराई नेसलिया पिवळं पितांबर, गौराई नेसलिया पिवळं पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाच्या नागराजा धरी पदराला, नागराजा रागराजा आम्ही काय केलं, डोरल्याचं लेणं आम्हा शंकरानं दिलं, पांढरी गजाई कातरी गपान. या पद्धतीनं तुम्ही गाण्यामध्ये अजून सौभाग्याची लेणी वाढवून ते गाणं लांबवू शकता. पुढचं गाणं हे तुमच्या सर्वांचं परिचयाचंच आहे. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो, तुझ्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो, कृष्ण झिम्मा खेळीतो. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो, तुझ्या गुलालाचा भार माझं पैंजण झालं लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो, कृष्ण झिम्मा खेळीतो. गण्या गुलाल उधळीतो या गाण्यामध्ये सुद्धा आपले सौभाग्याची लेणी यांचा समावेश करून तुम्ही गाणं वाढवू शकता. पुढचं गाणं आहे उठूट माळी दादा. उठूट माळी दादा बैल झुपू दे राटाला, उठूट माळी दादा बैल झुपू दे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, एवढं पाणी हो कशाला, एवढं पाणी हो कशाला, खारकीच्या हो देठाला, एवढ्या खारका कशाला, एवढ्या खारका कशाला. गौराईच्या वंशाला गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला गणपतीच्या पूजेला, गौराईचा वौसाग फुलांनी दरवळला, गौराईचा वौसाग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परमळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला. उठ उठ माळी दादा बैल झुपा दे राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुपू दे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, एवढं पाणी हो कशाला, वाळकीच्या हो देठाला, एवढी वाळक कशाला. गौराईच्या वंशाला गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला गणपतीच्या पूजेला, गौराईचा वौसाग फुलांनी दरवळला, गौराईचा वौसाग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला. पुढचं आहे गौरी तुझं डोहाळ. गौरी तुझं डोहाळ कशा गवरी, गौरी तुझं डोहाळ कशा गवरी, हाय आंब्याच्या घसा गवरी, हाय आंब्याच्या घसा गवरी, आंब्याचा घस खायला बस, ताट केलया चौरंगी बाय ग, ताट केलया चौरंगी बाय ग. गौरी तुझं डोहाळ कशा गवरी, गौरी तुझं डोहाळ कशा गवरी, हाय पेरूच्या घसा गवरी, हाय पेरूच्या घसा गवरी, पेरूचा घस खायला बस, ताट केलया चौरंगी बाय ग, ताट केलया चौरंगी बाय ग गौरी तुझं डोहाळ कशा गवरी, गौरी तुझं डोहाळ कशा गवरी. हाय द्राक्षेच्या घसा गवरी, हाय द्राक्षेच्या घसा गवरी, घ द्राक्षेचा घस खायला बस ताट केलया चौरंगी बाय ग, ताट केलया चौरंगी बाय ग. इथे फळांचे डोहाळे तुम्ही वाढवून गाणं वाढवू शकता. पुढचं गाणं आहे कारलीच्या वेलाखाली. कारल्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, कारल्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, जोडव्याचं जोड सांडलं काय करू मामांजी, जोडव्याचं जोड सांडलं काय करू मामांजी, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईल लाखाचं चल गौरी घराशी, करून देईल लाखाचं चल गौरी घराशी. भोपळ्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, भोपळ्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, पैंजनाचं जोड सांडलं काय करू मामांजी, पैंजनाचं जोड सांडलं काय करू मामांजी, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईल लाखाचं चल गौरी घराशी, करून देईल लाखाचं का करून देईन लाखाचं चल गौरी घराशी. बाळकीच्या वेलाखाली का गौरी उभीशी, बाळकीच्या वेलाखाली का गौरी उभीशी, पाटल्याचं जोड सांडलं काय करू मामांजी, पाटल्याचं जोड सांडलं काय करू मामांजी, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईन लाखाचं चल गौरी घराशी, करून देईन लाखाचं चल गौरी घराशी. अशा पद्धतीनं हे गाणे तुम्ही दोन दोन वेळा पुन्हा अशा पद्धतीनं हे गाणं तुम्ही दोन दोन वेळा रिपीट करून म्हणायचं असतं. पुढचं गाणं आहे सूर्य उगवला. सूर्य उगवला ठाण्याला, चंद्रभागेच्या कोण्याला, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, बंधू आलेत न्यायला, रजा नाही जायाला, रजा नाही जायाला, पंचमीच्या सणाला, या घरचा उमरा ग कधी मला सुटल, बाप माझा विठ्ठल ग कधी मला भेटल, मी पाहते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, बंधू आलेत न्यायला, रजा नाही जायाला, रजा नाही जायाला, गौरीच्या सणाला, या घरचा उंबरा ग कधी मला सुटल, आई माझी रुक्मिणी ग कधी मला भेटल, मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला, बंधू आलेत न्यायला रजा नाही जायाला, रजा नाही जायाला दसऱ्याच्या सणाला, या घरचा उंबरा ग कधी मला सुटल, भाऊ माझा पुंडलिक कधी मला भेटल. अशा पद्धतीने तुम्ही सणवार घालून त्यामध्ये तुम्ही तुमच्या नात्यांचीही जोड देऊन हे गाणं पुढं वाढवू शकता. खालच्या आळीला ग वरच्या आळीला, खालच्या आळीला ग वरच्या आळीला, कशाचा गलबला कशाचा गलबला, पहाटेच्या वाऱ्या मंदिरा महा जन्मला, पहाटेच्या वाऱ्या मंदिरा महा जन्मला, अंगठी घेऊया अंगठी घेऊया अंगठी घेऊया ग बारशाला जाऊया. खालच्या आळीला ग वरच्या आळीला, कशाचा गलबला कशाचा गलबला, पहाटेच्या वाऱ्या मंदिरा महा जन्मला, तोड घेऊया तोड घेऊया तोड घेऊया ग बारशाला जाऊया, तोड घेऊया ग बारशाला जाऊया. पुढचं गाणं आहे देवळा मागली तुळस. मागली तुळस पाना फुलान झाकली, देवळा मागली तुळस पाना फुलान झाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, देवळा मागली तुळस देवळा मागली तुळस, पाना फुलान झाकली पाना फुलान झाकली, पैंजनाच्या नादी गवर माझी वाकली, पैंजनाच्या नादी गवर माझी वाकली, देवळा मागली तुळस देवळा मागली तुळस, पाना फुलान झाकली पाना फुलान झाकली, पाटल्याच्या नादी गवर माझी वाकली, पाटल्याच्या नादी गवर माझी वाकली. साती शंकर बनामदी एकला गणोबा वनामदी, गणून काय हरवलं गणून तोड हरवलं, हरवलं तर हरवू द्या गणूला घरला घेऊन या, हरवलं तर हरवू द्या गणूला घरला घेऊन या. साती शंकर बनामदी एकलाच गणोबा वनामदी, साती शंकर बनामदी एकलाच गणोबा वनामदी, गणून काय हरवलं गणून पैंजण हरवलं, गणून काय हरवलं गणून पैंजण हरवलं, हरवलं तर हरवू द्या गणूला घरला घेऊन या, हरवलं तर हरवू द्या गणूला घरला घेऊन या. या पद्धतीनं एक एक दागिन्यांची नावं घेत हे गाणंसुद्धा तुम्ही वाढवू शकता.
पुढचं गाणं आहे सासूने आणली साडी. सासूने आणली साडी, सासूने आणली साडी, पिवळी त्याची धडी, पिवळी त्याची धडी, नाही ग माझ्या मनाला घाला त्याची घडी, नाही ग माझ्या मनाला घाला त्याची घडी. सासऱ्याने आणली साडी, सासऱ्याने आणली साडी, निळी त्याची धडी, निळी त्याची धडी, नाही ग माझ्या मनाला, नाही ग माझ्या मनाला घाला त्याची घडी, घाला त्याची घडी. दिरानं आणली साडी, दिराने आणली साडी, हिरवी त्याची धडी, हिरवी त्याची धडी, नाही ग माझ्या मनाला, नाही ग नाही ग माझ्या मनाला घाला त्याची घडी, घाला ग त्याची घडी. जावेने आणली साडी, जावेने आणली साडी, काळी त्याची घडी, काळी त्याची धडी, नाही ग माझ्या मनाला, नाही ग माझ्या मनाला घाला त्याची घडी, घाला त्याची घडी. पतीने आणली साडी, पतीने आणली साडी, रेशमी त्याची धडी, रेशमी त्याची धडी, गणपतीच्या सणाला मोडीन त्याची घडी, गणपतीच्या सणाला मोडीन त्याची घडी. आली आली गौराई, आली आली गौराई इथंच होती, आली आली गौराई इथंच होती, आंब्याच्या बनी गुतली होती, आंब्याच्या बनी गुतली होती, आंब्याच्या बनी वरुटा पाटा, आली आली गौराई हळद वाटा, आंब्याच्या बनी वरुटा पाटा, आली आली गौराई हळद वाटा, हळद वाटून पिवळी करा, हळद वाटून पिवळी करा, बाशिंग बांधून नवरी करा, बाशिंग बांधून नवरी करा. सोन्याच्या चौकटी गौरी बाळा तिनी, सोन्याच्या चौकटी गौरी बाळा तिनी, ठेवा गहंडा पाणी गवर माझी न्हाऊ दे, ठेवा गहंडा पाणी गवर माझी न्हाऊ दे, येळा गसार डाळ गवर माझी जेवू दे, येळा गसार डाळ गवर माझी जेवू दे. आणा ग साडी चोळी गवर माझी लेऊ दे, आणा ग साडी चोळी गवर माझी लेऊ दे, लावा ग हळदी कुंकू गवर माझी सजू दे, लावा ग हळदी कुंकू गवर माझी सजू दे. पुढचं
पुढचं गाणं आहे अंगणी तापत दूध. अंगणी तापत दूध, दूध पिवळी शाई, ए ग गवराबाई एवढं जेवूनी जाई. आता काय जेवू माय ग दारी शंकर हाय ग, आता काय जेवू माय ग दारी शंकर हाय ग. शंकर साधा भोळा राजा नगर सोडून जाय ग, शंकर साधा भोळा राजा नगर सोडून जाय ग. दिवा जळू दिवटी कापूर जळू वाती, दिवा जळू दिवटी कापूर जळू वाती. आली आली गौराई जागू साऱ्या राती, आली आली गौराई जागू साऱ्या राती. दिवा जळू दिवटी कापूर जळू वाती, दिवा जळू दिवटी कापूर जळू वाती. आली आली गौराई जागू साऱ्या राती, आली आली गौराई जागू साऱ्या राती. तर हे शेवटचं गाणं होतं आणि तुम्हालाही तुमच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या का ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच गाण्याची चाल किंवा गाण्याचे शब्द चुकले असतील तर समजून घ्या. तुम्हालाही काही जुनी गाणी आठवत असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही काही गाणी आहेत ती मी पार्ट दोनमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी काही गाणी ठेवली आहेत. तुम्हाला दुसरी गाणीही अजून ऐकायची असतील तर कमेंटमध्ये दुसरा व्हिडिओ बनवण्याबद्दल होय असे टाईप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.